कारण मला मी म्हटलं तेच ना की आपल्या कामाची दखल घेतली जाते आणि त्यासाठी नामांकन दिलं जातं ना, मला मनापासून वाटतं की हाच पुरस्कार आहे. या लुकला म्हणतात पोट लपव लुक. <laughs> स्पष्ट बोलतो. एनिवे, पण मला जॅकेट आवडतं आणि काही असं ठरवून केलेलं नाही आहे. जे लागलं ते घातलं. सगळं क्रेडिट बायकोच आहे. हे घाल, हे छान वाटेल. खरं तर भारी वाटतंय, कारण चित्रगौरव पुरस्कार किंवा नाट्यगौरव आधी व्हायचं किंवा एकंदरीत झी गौरव आधी व्हायचा, लहान असताना बघत आलेला आहे अल्फा असल्यापासून.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan विश्वमध्ये स्वागत करते. मी आज आली एका स्पेशल इव्हेंटला, तो म्हणजे झी चित्र गौरव पुरस्कार. आणि आता त्या एवढा स्पेशल की त्याला 25 वर्ष झालेत आणि आपल्यासोबत एकदम कडक कलाकार, मला त्याचं काम फार आवडतं, म्हणजे समीर दादा, sameer khandekar. हॅलो दादा, कसा आहेस?
मस्त मजेत. Thank you so much. Marathi Manoranjan Vishwa, मी तुमचा प्रेक्षक आहे by the way. Thank you so much.
Thank you. कसा आहेस तू?
All good, छान चाललं आहे सगळं. आणि या वर्षात 2025मधलं आपण काय म्हणूया, पहिलं आता नामांकन आहे चित्रगौरव पुरस्काराचं.
पहिला इव्हेंट हा.
मला असं वाटतं की नामांकनच आहे ही मोठी गोष्ट आहे आणि दिग्गजांबरोबर नामांकन आहे आणि हा छान सोहळा अटेंड करायला मिळणं यासारखं सुख ते काय नाही का.
तू जो लुक केलायस तो एकदम स्टर्ड क्लासी आहे. त्या लुकचं कोणाला क्रेडिट जाते, तुला स्वतःला की दुसरं कोणाला?
बायकोला. या लुकला म्हणतात पोट लपव लुक. <laughs> स्पष्ट बोलतो. एनिवे, पण मला जॅकेट आवडतं आणि काही असं ठरवून केलेलं नाही आहे. जे लागलं ते घातलं. सगळं क्रेडिट बायकोच आहे. हे घाल, हे छान वाटेल.
ते तुला खरंच चांगलं वाटतंय.
Thank you, thank you.
सध्या तुझे कुठले प्रोजेक्ट सुरू आहेत? आसोवा, बॅकस्टेजवाला, मी स्वतः दोन्ही बघते.
Yes.
त्या बाबतीत पुढे
सध्या माझं एक नाटक सुरू आहे ज्याचं नाव आहे बॅकस्टेजवाला. नाटक प्रायोगिक आहे आणि माझं चॅनल आहे यूट्यूब ज्याचं नाव आहे आसोवा आपली सोशल वाहिनी. तर त्यावर आमची एक वेबसिरीज सुरू आहे जिचं नाव आहे दाल खिचडी आणि तिला खूप छान रिस्पॉन्स आहे आणि तुम्ही ऑफकोर्स बघितली पण असेल किंवा बघा आवर्जून.
नक्की सगळे बघतायत, मी सुद्धा बघते.
येस.
तुला आता नामांकन मिळालंय आणि तुला 25 वर्षाच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात इव्हेंटमध्ये नामांकन मिळालंय, तुला कसं वाटतंय?
हो. खरं तर भारी वाटतंय, कारण चित्रगौरव पुरस्कार किंवा नाट्यगौरव आधी व्हायचं किंवा एकंदरीत झी गौरव आधी व्हायचा, लहान असताना बघत आलेला आहे अल्फा असल्यापासून आणि नाटकांकरता मिळत होतं आधी, पण सिनेमासाठी पहिल्यांदा मिळतं आणि तेही 25व्या वर्षी सिनेमासाठी नामांकन मिळणं. मगाशी म्हटलं तेच की त्या सगळ्या दिग्गजांबरोबर आपलं एक नाव जोडलं जाणं, माझ्या मते हाच एक पुरस्कार आहे नाही का.
तुला तर सध्या भीती वाटते, नर्वस आहेस की कॉन्फिडंट आहेस तू आता?
खरं सांगू का, मी न्यूट्रल आहे.
<laughs> अच्छा.
मी खरंच न्यूट्रल आहे. मला आता असं काही वाटत नाही अरे काय होणार, कारण मला मी म्हटलं तेच ना की आपल्या कामाची दखल घेतली जाते आणि त्यासाठी नामांकन दिलं जातं ना, मला मनापासून वाटतं की हाच पुरस्कार आहे. आता परत पुढे काय होणार किंवा अर्थात आनंदच होईल, पण ठीक आहे, जे होईल ते छान ॲक्सेप्ट होईल. पण I am happy नाव, छान वाटते पुरस्कार. मी आता खरं तर प्रयोगाला बसणार आहे आज. काय असणार आहे हे ना, नाव पण आहे, पार्टी तर होणारच. मी पार्टीला आलेलो आहे आज.
हो. ही पार्टी तुला जोरात होऊन जाते तुझी आणि तुला अवॉर्ड मिळू दे.
येस.
All the best, thank you so much.
अरे बापरे, thank you, thank you so much. मनापासून आभार आणि भेटू लवकरच. <laughs>